आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. आपण बघू शकता, आळंद येथील ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरला हार अर्पण करून ग्रामीणांनी अभिवादन केले. तसेच आळंद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे सुद्धा मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हार अर्पण करून फुल अर्पण केले. त्यावेळेसचे छायाचित्र मित्रांनो आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा गावामध्ये येथे पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. आळंद येथील जिल्हा परिषद शाळा उर्दू, ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद शाळा मराठी येथे सुद्धा मित्रांनो या शुभ अवसरी गावातील मान्यवरांची उपस्थिती होती. सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच, शालेय कमिटी अध्यक्ष तसेच ग्रामपंचायतचे डायरेक्टर, कर्मचारी आणि विविध सेवा सहकारी सोसायटीचे डायरेक्टर उपस्थित होते. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 135वी जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शालेय संस्थापक समितीचे अध्यक्ष इद्रिस युसुफ शेख, मुकीम शेख, समीर पठाण, बशीर पठाण, उस्मान पठाण, अजीम शेख, अजीनाथ पायगवान, चेअरमन कैलास पायगवान, राहुल सोनवणे, मुख्तार शेख, मुख्याध्यापक शेख जाकीर व मुख्यमंत्री शिक्षक अफरोज पठाण, शिक्षक अफरोज पठाण, व्यवस्थापन समिती सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. साऱ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले आणि हार फुलहार अर्पण केले.
रमेश जमदडे. सामाजिक आमची स्थिती खूप बिकट वाईट आहे या गावामध्ये. आर्थिक स्थिती वैयक्तिक सुधारली असेल, पण सामाजिक स्थिती ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं ग्रामपंचायतला की 1900, सॉरी, 2017-18मध्ये आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या गावामध्ये उभं राहावं. जवळजवळ 4-5 वेळेस मी उपोषण तहसील इथं केले, पंचायत समिती इथं केले, तरी पण ग्रामपंचायतीने ती दखल घेतली नाही. कैलास भाऊ गायके यांनी आता थोडेफार प्रमाणात 50,000 हजाराचा निधी उभा करून आपले स्मशानभूमीचं थोडं थातूरमातूर शेड तिथं कंपाऊंड वॉल केला आणि ते कंपाऊंड वॉल जरी केला पण पुऱ्या अर्धा गावचा कचरा मला तरी वाटतं की त्या स्मशानभूमीमध्ये जातो, तीही ग्रामपंचायतीने अजून दखल घेतली नाही. आणि सामाजिक स्थिती सुधारायची म्हटलं तर ती खूपच वाईट आहे, कारण आमच्या समाजासाठी अजून ग्रामपंचायतनं आम्हाला सभागृह दिलं नाही. सभागृह दिलं नाही यासाठी दिलं नसेल की त्यांना वाटतं की तिथं एकत्र येतील, त्यांची प्रगती होईल, तिथं ते विचाराचा देवाणघेवाण करतील, हेही ग्रामपंचायतीने याचा विचार केला असेल म्हणून ग्रामपंचायत आम्हाला सभागृह देत नाही. परत दुसरी स्थिती की ज्यावेळेस मी निवेदन दिलं ग्रामपंचायतला त्यावेळेस ग्रामपंचायतनं कधीच दखल त्याची घेतली नाही. मी उपोषणाला बसलो तहसीलला, तिथं ग्रामपंचायतला कोणता त्यांचा प्रतिनिधी पाठवला नाही, त्यांचे कोणी तिथं उपस्थित राहिलं नाही. आता मी आशा करतो की यावेळेस जर ग्रामपंचायतने दखल घेतली, कैलास भाऊ गायके असेल, सुनील तायडे असेल. परत एक दुसरा विषय असा आहे की आमची मारुती विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला बाजूला जागा होती. जागा म्हणजे पूर्वी शाळेसमोर होती, ती शेळके साहेब असेल, एल चोपडे असेल, ह्या सर्वांनी मिळून आम्हाला सांगितलं की तुम्ही ती जागा शाळेसमोर येत आहे, ग्रामपंचायत सॉरी मंदिरासमोर, मारुती मंदिरासमोर तिथं आपण मोकळं पटांगण करू. ती जागा ट्रान्सफर करून आम्हाला विठ्ठल रुक्माईच्या बाजूला दिली. तिथंही आम्ही सभागृहासाठी मागणी केली, पण तीही ग्रामपंचायतीनं दखल घेतली नाही. ती आम्हाला असं वाटलं की जाऊ द्या, ग्रामपंचायतला इथं करायचं नसेल तर आम्ही अशोक भाऊ जमदडे असेल, रमेश मिस्त्री जमदडे असेल, आम्ही सर्वांनी मिळून आमच्या वाड्यातली, जुन्या वाड्यातली तिथं जागा 1000 स्क्वेअर फूट आम्ही तिथं ग्रामपंचायतला देऊन दिली, पण त्याही ग्रामपंचायतनं तीही दखल घेतली नाही. आता तरी मला वाटतं की ग्रामपंचायतमध्ये नवीन सरपंच आलेले कैलास भाऊ गायके हे नक्कीच दखल घेतील आणि सभागृहाचा मार्ग मार्गी लावतील. हीच खरी श्रद्धांजली बाबासाहेबांना ठरेल. एवढं मी बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
जे खंत व्यक्त केली आहे त्यातील काही 50% म्हणजे असू शकतात, पण येत्या 8 दिवसात भगवानराव लक्ष्मणराव आपली जी स्मशानभूमीजवळ यांच्याजवळ ते राहिलेलं काम पूर्ण करून देऊ. आणि तिथं कोणाला सर्वांना विनंती आहे, आपल्या पैकीच काही लोक तिथं कचरा टाकतात, तर सर्वांना विनंती कराल की तिथे कचरा न टाकता थोडं पुढं डाऊन जरी टाकलं तरी चांगली गोष्ट आहे. नाही तर आपली घंटागाडी आपल्याकडे आहे, थोडा टाईम होईल पण गाडी येत राहते, त्याचा कचरा जेणेकरून त्या गाडीत टाकला तर वरती जाईल कचरा. आणि आला सभागृहाचा विषय, 100% जोपर्यंत आपला कार्यकाळ आहे त्या कार्यकाळात नक्कीच सभागृह देईल एवढी हमी देतो.
बाबासाहेब चरणी परत एकदा नतमस्तक होतो. आपण गाव आपलंच आहे, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा गावात अन्याय होणार नाही. जी जी जागा तुमची ट्रान्सफर केली असेल ती ती काहीतरी आपल्या गावाचं हित असेल त्याच्यासाठीच केलं असेल असं मला वाटतं. परत एकदा बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची जयंती असताना आळंद येथे आसरामाता येथील यांची जत्राचं आयोजन करण्यात आलं आणि त्यावेळेस आपण बघू शकता कुस्त्यांच्या दंगलीचं कार्यक्रम प्रसारित होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये येथे पैलवान स्पर्धामध्ये भाग घेत आहे.
हे बारीक हे रफ. काय लगता है? ये इधर से बरोबर नहीं आती फोटो.